कुपवाड शहरालगतच्या बामनोली हद्दीतील कोंडकामळा येथे आज रविवारी सकाळी हनुमंत सिद्धराम होनमोरे, वय सत्तेचाळीस, राहणार कोंडकेमळा बामनोली यांनी दोरीच्या साहाय्याने झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. या घटनेची कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. याबाबत कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, बामनोली तालुका मिरज येथील कोंडकेमळ्यात आज रविवार दिनांक नऊ रोजी सकाळी हनुमंत होनम होनमोरे यांनी सकाळी सव्वा सहाच्या वाजण्याच्या सुमारास बाळाराम जाधव यांच्या गोडाऊनसमोर झाडाला गळफास लाव गळफास लावून घेतला. आत्महत्या केल्याची माहिती मिळताच कुपवाड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यानंतर आयुष हेल्पलाईन टीमला माहिती देताच आयुष हेल्पलाईन टीमचे प्रमुख अविनाश पवार, चिंतामणी पवार, महादेव साठे, साहिल जमादार आदी घटनास्थळी दाखल झाले. त्यांना नातेवाईक देवराज शामराव होनमरे यांनी उपचारासाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता वैद्यकीय वैद्यकीय अधिकारी सागर राऊत यांनी तपासून मयत असल्याचे घोषित केले. या घटनेची कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.